ठेक्यानं भाड्यानं केलं तर तो माझ्याकडून दोन लाख रुपये भाडं घेते, त्याचे पैसे नाही पकडत. कमिशन त्याचे पैसे हमीभाव ठरवताना पकडत नाही. स्वामीनाथन आयोग म्हणते ते पकडा, शेताचं भाडं रक्कम म्हणून. त्याच्यामुळे स्वामीनाथन आयोगाच्या जर शिफारशी लागू झाल्या तर रपकन शेतीमालाचे भाव वाढवले आणि हे लागू व्हायला पाहिजे. याच्यासाठी आपली भरभक्कम संख्या तिथं असायला पाहिजे होती. पण थोडंशानं नेम चुकला, पण आपण समोर त्याला पाहू कवाय गणलू शकते हे असं असं मडकं आहे ते, ठीक आहे. कवा त्याच्या खालचे दोन गोटे सरकले, एक आंध्र प्रदेश आणि एक बिहार, ते कवा बी सरकू शकते, ते कोणाचंच नाही, तर ते कवाय गणलू शकते आणि ते गोटे आपल्या मडक्याला येऊ शकते. त्याच्यामुळे त्याचे काही तुम्ही टेन्शन घेऊ नका. म्हणून येणारा काळ चांगला येईल या आशावादानं आपण काम करू. शेतकरी कामगार पक्षाच्या या वर्धापन दिनी मी शेतकरी कामगार पक्षाच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना पक्षाला शुभेच्छा देतो. येणाऱ्या निवडणुकीत जास्तीत जास्त उमेदवार या पक्षाचे महाराष्ट्राच्या विधानसभेत निवडून येऊ ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे प्रदेश प्रवक्ता म्हणून शुभेच्छा देतो. जयंत पाटील साहेबांनी आणि त्यांच्या ओएसडीनी माझा फॉलोअप घेतला, निघाले का नाही निघाले, त्याला वाटले का हे येते का नाही एवढ्या दुरून. पण म्हटलं शेतकरी असणार आहे, माझा बाप तिथं असणार आहे, जो एका दाण्याचे हजारो दाणे करून या देशातील जनतेच्या मुखात घास भरवते, त्याचं हे अधिवेशन आहे. म्हणून मी एवढ्या लांब आलो आणि या तमाम शेतकरी आणि कामगार मायबापांना नमस्कार करतो आणि थांबतो. लाल सलाम, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.